हवा वेगाने नव्हती, हवेत एक शाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे. आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आलेच तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणारा शिवा काशीदकर. आणि तेही शक्य नाही झाले तर मला पुन्हा जन्मालाच घालू नको, कारण याच जन्मी मी धन्य झाले महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवरायांनी निर्माण केले स्वराज्य. शिवजयंती निमित्त सर्वांना जय महाराष्ट्र. नमस्कार, मी आहे रुपालीने आपला आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर खरं तर हा उखाणा मला शिवजयंतीच्या दिवशी जे वेशभूषा चा कार्यक्रम होणार होता, तर त्यावेळेस कॅटवॉक करताना मला जिजाऊंचा वेश करून मग मला हा उखाणा मी तयार केला होता, मला बोलायचा होता. पण मला तो दिवस अर्धा अर्धाच गेला खरं तर, कारण आम्हाला या सोसायटीमध्ये आमची ही पहिली शिवजयंती आहे आणि हे असे कार्यक्रम पण पहिल्यांदाच आम्ही बघणार होते, कारण याच्या अगोदर कधी असा मला योग आलाच नव्हता. तर आम्हाला सत्यनारायणाच्या पूजेला बसायचा मान मिळाला, त्याचं समाधान होतंच. मग त्या दिवशी माझी खूप खरंच धावपळ झाली, नैवेद्य पण आणि प्रसाद पण आम्हाला करायचा होता. तर माझ्या साहेबांनीच प्रसाद केला आणि मला नऊवारी घालायची होती, वेशभूषामध्ये मला जिजाऊंचा रोल करायचा होता. पण ऐनवेळी असं झालं का तो वेशभूषेचं काही झालंच नाही, काही गोष्टी झाल्या काही गोष्टी झाल्याच नाही असं झालं. त्याच्यामुळे म्हणजे सगळ्या गोष्टी माझ्या राहून गेल्या. तर मग म्हटलं चला आता व्लॉगमध्ये तरी हे बोलावं, मी एवढं तयार केलं होतं खरं तर. आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता, तर त्याच्यामध्ये काय आहे काय नाही हे मला माहिती नव्हतं. आमचं हे पहिलंच वर्ष आहे त्याच्यामुळे. तर तो कार्यक्रम पण माझ्यासाठी खरं तर अजिबात चांगला गेला नाही, कारण मी खरं अशा कार्यक्रमासाठी खरंच खूप उत्साही असते, पण ते काही शक्य झालंच नाही. काय माहिती माझा खूप बॅड लक होता, तर तो का आणि कसं झालं तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग, पहिल्यांदाच आम्ही या सोसायटीमध्ये शिवजयंती साजरी करत होतो, कारण आम्ही नवीनच आहे. आणि लास्ट इयरमध्ये आम्ही होतो शिवजयंतीच्या वेळी, पण मी प्रेग्नेंट होती आणि मला पूर्णपणे बेड रेस्ट होता, त्याच्यामुळं मी काय बघितला नाही हा कसे साजरी करतात, काय काय कार्यक्रम असतात वगैरे. आणि हे माझ्यासाठी पहिलंच वर्ष होतं आणि आम्ही होतो पण सगळ्यामध्ये. आणि छान असं नियोजन असतं इथे, ऐकून होती मी. आणि मग शिवजयंतीनिमित्त सगळ्यांना सकाळी 10 वाजता हजर राहायला सांगितलं होतं खाली. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची स्थापना करून पूजन करून वगैरे सगळ्या बायका वगैरे जमलेल्या आणि जे सोसायटीचे मान्यवर आहेत त्यांनी छान अशी पूजा केली. मग आम्ही सगळ्यांनीच नंतर पूजन वगैरे केलं. आणि असं झालं होतं का अचानकच आम्हाला सांगितलं होतं त्यांनी का सत्यनारायणची पूजा पण असते, तर तुम्ही यावेळेस पूजेला बसा, कारण आम्ही नवीन होतो. तर ते सगळे घरी आले होते आणि मग पूजेच्या अशा गोष्टी म्हटल्यानंतर तर शक्यच नाही का नाही म्हणणं. तर आम्ही पण लगेच तयार झालो का आम्ही बसू म्हणून पूजेला. तर मग आता पूजेला बसायचं तर मग पुरणपोळ्यांचा नैवेद्य आला किंवा प्रसाद वगैरे आला तर तेही करायचं होतं. तर मग माझी सगळी धावपळच होती, कारण मी ठरवलं होतं आज का वेशभूषा वगैरे कॉम्पिटिशन पण असतं असं ऐकलं होतं. तर इथे असं काही अगोदर नियोजन वगैरे नव्हतं, काय माहिती नव्हतं आणि मी पण नवीन असल्यामुळं मी पण जास्त काही एवढा काय कोणाला विचारलं वगैरे काहीच नाही. तर आमचं असं ठरलं होतं काहीतरी लुक वगैरे करायचा. तर नऊवारी तर मी घालणारच होती आणि मग पूजेला बसायचं आलं तर मग म्हटलं चला आता तर घालूयाच म्हणून. आणि मग तस्मैला पण मला रेडी करायचं होतं खरं तर, पण एवढी धावपळ झाली अख्खा दिवस. आणि मग मी तिथं खाली गेले, कार्यक्रम वगैरे झाला तोपर्यंत इकडे डाळ पण शिजली होती. मग नंतर मी पटपट स्वयंपाक बनवून घेतला. तर मग डाळ भात पुरण केलं होतं, पोळ्याचं पीठ मळलं होतं, कांदा भजी. मग शुभांगी आहे बाजूचीच, मग तिला म्हटलं आता तू पोळ्या लाट. मग तिनं घरी घेऊन गेली, तिनं पोळ्या लाटून दिल्या आणि एक मेथीची भाजी पण तिनं केली. आणि मग बाकीचं मी आवरलं पटकन स्वयंपाक, कारण मग अख्खा दिवस एवढं सगळं करायचं. आणि नंतर दुपारनंतर 4चं आम्हाला टायमिंग दिलं होतं, 4-4:30 पर्यंत पूजेला बसायचंय म्हणून, तर तोपर्यंत मला सगळं आवरायचं होतं. तर मग हा जो प्रसाद आहे तर तो माझ्या साहेबांनीच बनवला. तोपर्यंत मग माझी हेअरस्टाईल आणि नऊवारी माझी मैत्रीण आहे पार्लरमध्ये, ती आली होती, तर मी तेव्हाचं काही शूट केलंच नाही कारण खूप धावपळ झाली माझी. तर मग तिनं माझं सगळं आवरलं तोपर्यंत मग माझ्या साहेबांनी छान असा नैवेद्याचा प्रसाद 1.25-1.25 किलोचा सगळ्या प्रमाणात त्यांनी घेऊन आले होते सगळं बाजारातून. त्या पद्धतीनं त्यांनी प्रसाद बनवला आणि इतका सुंदर झाला होता का सगळ्यांनी त्या प्रसादाचं खूप कौतुक केलं. आणि मग मी सगळी तयारी करून आणि सगळं साहित्य खाली पाहिजे होतं ते घरातूनच, म्हणजे पूजेला बसायचं तर मग त्यामुळे वर खाली फेऱ्या होत होत्या, सगळं आणायचं करायचं, तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप धावपळ होत होती. मग नंतर खाली आलो आणि मग 5 वाजले कार्यक्रमाला सुरुवात व्हायला. ब्राह्मण काका आले नव्हते, ते आले तेव्हा मग चालू केलं. आणि नंतर मी इथे समया वगैरे अगोदर लावून घेतल्या. मग घरातूनच गणपती बाप्पा बाळकृष्ण सगळं घेऊन आली होती. आणि त्या काकांना त्यांनी ओळखलं का मी लेफ्ट हँडेड आहे म्हणून, तर त्यांनी मला विचारलं लगेच का तुम्ही डावरी आहात का म्हणून, तर म्हटलं हो.
स भूमिं विश्वतो कृत्वा दशाङ्गुलं पुरुष एवेदं सर्वैर्यभूतं यच्च भव्यं कुतः तद्वस्तेशानो यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोऽस्य विश्वां भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्वप्रै पुरुषः पादोऽस्य भवत्पुनः ततो विश्वं यत्रामत्साशनाशने तस्मात् विराडो जायत विराजो अधिपुरुषः।
सर्वांगी सुंदर कंठी जगे माळ मुक्ताफळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न रत्न वरा गौरी मोरा चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सुंदर वक्र तुंड त्रिनयना दास माता वाटावे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. भगवती विक्राळा ब्रह्मांडी काळा विषय कंठ काळा दैत्यंती काळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा त्रिपुरा वाळे दुर्गुणा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा पार्वती ओ वाळू भावाती ओ वाळू जगत गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा विभूती देवता नंदी कंठा ऐसा शंकर शोभे उभा वेताळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा पार्वती ओ वाळू भावाती ओ वाळू जगत गौरा. जय देव जय देव. देवी सागर मंथन केले त्या माझी माती
छत्रपती शिवरायांनी गड जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, प्रवीणरावांसोबत संसार थाटते प्रेमापेक्षा भक्तीने.
अरे वा, या तुम्ही येऊ.
फुलात फुल गुलाबाचं फुल, फुलात फुल गुलाबाचं फुल, रुपाली माझी ब्युटिफुल.
पूजा वगैरे छान असं झालं. नंतर मग अगोदर कार्यक्रम होम मिनिस्टरचा कार्यक्रम घ्यायचा होता, तर त्याच्या अगोदर सगळ्यांचं छान असं जेवण पण खूप छान होतं. तर खूप घाईघाई झाली एका पाठोपाठ एक सगळं, त्याच्यामुळे सगळंच काही शूट केलं नाही. तर मग जेवण वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग होम मिनिस्टरचा कार्यक्रम घ्यायला ते शाळेचे सर येतात आणि मग ते आले आणि त्यांनी कार्यक्रम सुरू केला.
नाही नाही नाही, नाही नाही, ओके रेडी. एवढी जागा कमी पडेल मला वाटतं ना. नको नको, मागून जरा मस्त स्टाईलमध्ये येते. घ्या जरा खुर्च्या 2 मिनिटं मागे. नाही नाही, काय नाही. आता अहो सर, मागच्या वर्षी नवरात्राला मी कार्यक्रम केला आणि फॅशन शो मध्ये सगळ्या तरुण महिला होत्या. त्याच्यामध्ये एक ताई होती, आई होती माझी. आणि तुम्ही जरा स्टाईलमध्ये तुम्ही पण चला ना, कमरेवर ठेवलं आणि त्यांनी जर नाही का त्याला हसा जरा थोडंसं चांगलं केलं तर तुलाही 100 रुपये पारितोषिक द्यायला लावेल. ओके, हा चला ऍक्शन मध्ये. हे काय नागिन चालते ते काय? अरे दादा, पुरुषांची इज्जत घालवशील तू आपली. हाय का रे? जरा लचक मध्ये जरा असं असं जरा चाल ना, जरा लचक मध्ये असं कर ना जरा, आणि असं असं कर जरा. अशा मध्ये मध्ये थुंकर काहींचा केस असं दिसत, असं असं करतात, तसं पण कर, काय अडचण नाही.
नाही, तू अख्खी पुरुषांची कामची जरा बाजूला सरते करते. हा नाही, ते करते. Okay, ready. Shooting करून घ्या, सोसायटीच्या ग्रुपवर टाका, सकाळी टाका जरा. लोकांना झोपेतून उठल्यानंतर दिसलं पाहिजे, अरे हे काय झालं सोसायटीमध्ये, आम्ही गेलो असतो ते बरं झालं असतं. Okay, ready. आपल्याकडे वेळ 1.5 तास दिलेला आहे, 1.5 तासात सगळं मला उरकायचं. ऍक्शन. कमरेवर हात ठेवायचं, म्युझिक जरा थोडीशी चालू ठेवा. म्युझिक सेट झाली. Okay, 1 2 3 start. Okay okay okay, once more, once more बोलले कोणीतरी, वन्स मोर बोललं मला वाटतं. वन्स मोर. अरे प्रेक्षकांचा आवाज आला पाहिजे.
Once more, once more, once.
एक नंबर चांगली ऍक्शन कोणी केली? आता नाही तुम्हाला कोणी बोलणार, बोला तर खरी. बोला. रुपाली कोण म्हणता? रुपाली कोण? रुपाली या पुढे या. यांच्या आधी 100 रुपयाचं पारितोषिक. मी कोणाचं नाव सांगलं त्यांना द्यायचं. द्या. तुम्ही जाऊ नका आता नाव घेतल्यानंतर, म्हणजे घरच्या घरातच घ्या.
देऊ देऊ की नको?
तुम्ही द्या 500 द्या आता. क्या बात आहे, या घरातल्या घरातच घ्या.
घ्या मग.
50 द्या 500. गणपती बाप्पा. चला, 2 नंबरला ऍक्शन कोणी चांगली केली?
माझा काय एवढा दिवस बॅड लक होता आणि खराब होता काय माहिती, असं झालं मला. मी एवढी एक्सायटेड असते नेहमी अशा कार्यक्रमाला, मला खूप आवडतं, पण आज काय माहिती माझ्या बाजूनं काहीच होत नव्हतं. आणि छान असं सुरुवात झाली, गेम पण छान खेळली मी आणि खूप छान स्पीड होतं, खूप फास्ट पण झालं सगळं. पण एकात एक ग्लास गेलेला माझ्या अजिबात लक्षात आला नाही, का माहिती नाही मला. आणि एवढं छान गेम करून पण मी गेमच्या बाहेर झाले, कारण मला ग्लास कमी पडले आणि मग मी आऊट झाले, असं झालं. तर मग ठीक आहे, गेम आहेत, एवढं चालणारच, कोणतरी हरेल तेव्हाच कोणतरी जिंकत असतं, त्याच्यामुळे एवढं काय नाही, छोटासा कार्यक्रम होता. पण तेच मला वाईट वाटलं का एवढं छान असं गेम खेळून, आणि मी नेहमी अशा कार्यक्रमाला खूप उत्साही असते, मला खूप आवडतं, आणि तरी पण मग मला नंतर काहीच करता नाही आलं. पण ठीक आहे, काहीतरी शिकायला भेटतं आणि खूप मेन म्हणजे खूप आम्ही एन्जॉय केलं आणि खूप छान वाटलं. खूप वर्षांनी पहिल्यांदा मी असा काहीतरी अनुभव घेत होती, त्यामुळे तर मला खूपच छान वाटलं. आणि मला एक ग्लासात एक ग्लास गेल्यामुळं माझं काय ती गेम कंप्लीट झाली नाही आणि मी आऊट झाली. आणि कार्यक्रम छोटासाच होता, त्याच्यामुळे परत परत चान्स मिळेल की नाही याची काही गॅरंटी नव्हती. पण ते सर बोलले का तुम्ही छान केलं, तुम्ही जिंकले असत्या, पण तुम्ही जरा घाई केली. पण मलाच कळलं नाही का झालं, कसं झालं, काय काय माहिती, पण ठीक आहे, गेम आहे, एवढं चालणारच. तर मला नंतर त्यांनी दुसरा चान्स पण दिला.
अजून धावायचं वाटतं नंबर आला ह्या ताईचं. ते कमी पडले, एकात एक दोन गेले. हा, तुम्ही जिंकला असं, तुम्ही लय घाई केली. ते 500 रुपये नोट आल्यापासून तुमचं सगळं संतुलन बिघडलं. बरं, तुमचा नंबर आलाय, तुम्ही आता तिकडे जाऊन बसायचं. तुम्हाला शेवटी संधी देईल, तुम्ही सेमी फायनलमध्ये. जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी.
मला एक चान्स दिला बरं का, पण इथे पण माझा बॅड लक असा होता का, म्हणजे माझा दिवसच खरं खराब होता, नाहीतर मग असं काय माहिती झालं. कारण इथे त्यांनी जी गेम होती, जी स्ट्रॉ केसामध्ये घालायची होती, पण पाठीमागं घालायला सांगितलं होतं त्यांनी, मोराचा पिसारा करायला सांगितला होता. आणि त्यांनी जसं सांगितलं त्या पद्धतीनं जशा इन्स्ट्रक्शन दिल्या आम्ही तेच पाळत गेलो. पण मग बायका तसं करत नाहीत खरं तर, त्यांना कुठे जागा मिळेल केसांमध्ये तिथं ते खोचतात. आणि माझी ती चुकी झाली का माझी हेअरस्टाईल मागे खूप टाईट होती, त्याच्यामुळे स्ट्रॉ ती जातच नव्हती. आणि इथं मी लेफ्ट हँडेड होती आणि त्यांनी उजवा हात मागे सांगितलेला ठेवायला, त्याच्यामुळे माझ्यासाठी तो प्लस पॉईंट होता. पण तरी सुद्धा माझा बॅड लक असा का मी मागेच केसांमध्ये स्ट्रॉ घालायचा प्रयत्न करत होती आणि तोपर्यंत बाकीच्या बायकांनी जिथे केसात मिळेल तिथं घालून घेतलं आणि त्यांनी छान गेम खेळली आणि मी इथे पण बाहेर पडले. तर तो माझा दिवसच नव्हता असं मी समजून गेली. पण खूप म्हणजे खूप मज्जा आली आणि खूप एन्जॉय केला आम्ही, खूप हसलो आणि खूप छान पण वाटलं. तर गेम आहेत असं चालणारच, पण छान वाटलं कार्यक्रम घेऊन आणि त्या सरांनी पण खूप हसवलं. तर असं झाला आमचा शिवजयंतीचा कार्यक्रम. तर चला मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.